जेव्हा पप्पांनी आपला पहिला एपिसोड बघितला ना, तेव्हा अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. नितीन सर तर म्हणजे ते खूप प्रोत्साहित करतात की असं कर, तसं कर, प्रत्येक मुवमेंट सांगतात, सई हा मूड आहे, हा कॅरी कर, हे कर, म्हणजे त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. अथर्वची चांगली सवय अशी की जर सरांनी त्याला काही चेंज सांगितला तो लगेच करतो आणि स्वतःचं कॅरेक्टर करतो. मी, सृष्टी, ओम आणि अथर्व काहीही होऊ दे, आम्ही सतत एकत्र असतो. आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आपल्या आठवी-अ या वेबसिरीजला तुम्ही खूप प्रेम देताय, त्याबद्दल thank you so much. आणि तुम्ही जे केवडावर प्रेम करताय तसंच तुम्ही रेश्मावरही प्रेम करताय. आणि संयोगिता माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त.
म्हणजे आता इतके फॅन पेजेस झाले, इतकं लोक प्रेम करताय, आठवीबद्दल आता जर तुला काही सांगायचं तर काय सांगशील?
लोक खूप प्रेम करतायत, म्हणजे फॅन पेजेस भरपूर झालेत, परत जे त्यांचे रिस्पॉन्स येत आहेत ते खूप छान आहेत आणि आठवी-अ खूप सुंदर चालू आहे. लोक खूप फॉलो करतायत आपल्या आठवी-अला, सो खूप छान वाटतंय.
पण आधीपासूनच तू ऍक्टिंगमध्ये होतीस, ही ऍक्टिंगची सुरुवात कुठून झाली? म्हणजे पहिला रोल कुठे केलायस?
इथे कोरीपाटीलाच केला. मल्हार म्हणून आर्ट फिल्म होती, तिथे छोटासा रोल होता, तिथून जी सुरुवात झाली ती आता आठवी-अपर्यंत आहे मी.
पण इथे सिलेक्शन कसं झालं? ऑडिशन ऑब्व्हियसली दिलं असेल.
हो, ऑडिशन दिलं होतं. मी आजोळपासून करते सरांच्या इथे. आजोळ, नवी गोष्ट, मग आता आठवी-अ, सो ऑडिशन देऊन देऊनच करते.
पण संयोगिता, खरं सांग की तू खऱ्या आयुष्यात पण रेश्मासारखी सहन करणारी आहेस की नाही आहेस, की हे कॅरेक्टर थोडं वेगळं आहे संयोगितापेक्षा?
थोडी तशी पण आहे आणि थोडीशी तशी पण आहे.
नाही नाही, एकच असू शकतं ना काहीतरी.
हो आहे, रेश्मासारखीच आहे मी, सईसुद्धा.
पण मी जेव्हा सृष्टीचा इंटरव्ह्यू घेतलेला, तिने मला सांगितलेलं की सई माझा मोठा भाऊ आहे. तर या नात्याबद्दल काय सांगशील? कारण का हे ऑफस्क्रीन मला मी फार जवळून अनुभवलं हे नातं. तू आता काय सांगशील?
नाही, ती खूप गोड आहे मुलगी आणि आमचं बॉन्डिंग खूप छान जुळतं, कारण की ती मला लहान बहिणीसारखी आहे माझ्या. सो आणि ती थोडीशी बॉई असे ना, म्हणजे <laughs> सो त्याच्यामुळे ती बॉय बॉय बोलते, ती ब्रो वगैरे तशी आहे ती.
पण आता इतकं प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं सई, घरातून काय प्रतिक्रिया असते? कारण का तुझी आजी 24 तास तुझ्यासोबत असते. घरून तुझं आई-बाबांची काय प्रतिक्रिया आहे?
बाबा तर खूप खुश आहेत. बाबा मला प्रत्येक अपडेट देतात, हे आलंय, हे पोस्ट करू का, हे करू का, ते करू का. आजीसुद्धा म्हणते हे असं कर, तसं कर, म्हणजे खूप खुश आहेत सगळे आणि खूप भारी वाटतंय घरच्यांना सुद्धा.
पण पहिल्यांदा जेव्हा तुला टीव्हीवर पाहिलं किंवा पहिल्यांदा जेव्हा वेबसिरीजमध्ये पाहिलं घरच्यांनी, तो मोमेंट काय होता सई? कारण का काय असतं, आपण आपल्या मुलीला इतक्या मोठ्या पडद्यावर पहिल्यांदा बघणं, आई-बाबांची तेव्हा रिॲक्शन काय होती?
जेव्हा पप्पांनी आपला पहिला एपिसोड बघितला ना, तेव्हा अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं की सई हो, तू काहीतरी करतेस, तुझ्यात ग्रोथ दिसतीये आणि आठवी जशी चालली आहे, तुला जसं प्रेम भेटतंय, खरंच तू काहीतरी केलंयस असं त्यांच्या डोळ्यामध्ये दिसलं मला.
पण आता हे कसं असतं, त्याचं ना थोडं प्रेशर असतं आपल्यावर की अरे इतकं प्रेम मिळतंय, आई-बाबांचं ही इतका सपोर्ट आहे. हे प्रेशर घेऊन काम करणं किती सोपं आहे, किती कठीण आहे, आणि नितीन सरांचा किती सपोर्ट आहे?
प्रेशर तर आहेच, कारण की जर प्रेम भेटत असेल तर अजून आपल्याला जास्त काम करायला हवं. नितीन सर तर म्हणजे ते खूप प्रोत्साहित करतात की असं कर, तसं कर, प्रत्येक मुवमेंट सांगतात, सई हा मूड आहे, हा कॅरी कर, हे कर. म्हणजे त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि ते खूप सांगतात मला.
पण आता कसं आहे, जे रेश्माच्या आयुष्यात घडतंय आता आठवी-अ मध्ये, ते सईच्या आयुष्यात कदाचित नसेल घडलं किंवा नाही घडत आहे. ते कॅरी करणं किती सोपं आहे? कारण का तो मूड येणं, ते रडणं किंवा ते हसणं हे किती कठीण आहे आणि याची प्रोसेस काय?
प्रोसेस अशी आहे की मी सईच्या आयुष्यामध्ये असं काही घडलेलं नाही आहे, तरीसुद्धा सरांनी जेव्हा स्टोरी सांगितली तर ते मी इमॅजिन करते की असं असं झालं असेल रेश्माच्या आयुष्यामध्ये, तर ती आता ह्या विचार करत असेल, ती आता हे फील करत असेल. सो मग ते करून मी करते रेश्माचं कॅरेक्टर.
बरं, आता या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तुझी सगळ्यात जवळची मैत्रीण ऑन सेट आहे सृष्टी दनाणे, ठीक आहे. तिच्याबद्दलची एक चांगली सवय आणि एक वाईट सवय काय?
तिची चांगली सवय अशी आहे की ती ऐकते आणि वाईट सवय अशी आहे की <laughs> ती खूप मस्ती करत असते इकडे तिकडे.
किती ऐकते?
सेटवरती असते पण तिचं लक्ष नसतं, ती स्वतःमध्ये असते.
बरं, तिचा तुझा अजून एक चांगला मित्र आहे अथर्व, ठीक आहे. तर अथर्वची एक चांगली सवय आणि एक वाईट सवय.
अथर्वची चांगली सवय अशी की जर सरांनी त्याला काही चेंज सांगितला तो लगेच करतो आणि स्वतःचं कॅरेक्टर करतो. वाईट सवय अशी की तो स्वतःच्या तंद्रीमध्ये असतो, त्याला बाकीच्यांची काही पडलेली नसते जर तो मूडमध्ये गेला तर.
बरं, तुला अजून कोणाची चांगली सवय वाईट सवय सांगायची आहे का, जे आपल्याला कॅमेऱ्याच्या मागून बघतायत त्यांची?
<laughs> मधुकर. <laughs> तो म्हणजे जसा आहे ना मधुकर, तसाच हा ओम सुद्धा आहे. त्याची चांगली सवय अशी आहे की तो सगळ्यांसोबत मिळून मिसळून असतो, मस्करी वगैरे करतो. वाईट सवय अशी आहे त्याची की तो सगळ्यांच्या चुगल्या करतो सरांजवळ.
पण मी असं ऐकलं की त्याची चुगली कोण करत नाही, कारण का त्याने सगळ्यांसोबत चांगलं रिलेशन ठेवलंय.
<laughs> हो, ते आहे, कारण की तो असं करतच नाही चुगली करण्यासारखं. <laughs>
पण आम्ही ऑन स्क्रीन बरंच काही काही बघत राहतो, ऑफ स्क्रीन तुमची फार धमाल उडते. एखादा किस्सा सांग ना या सगळ्यांचा, काय घडलं यांच्या आयुष्यात जे प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
किस्सा म्हणजे सगळ्यात मेन मी, सृष्टी, ओम आणि अथर्व काहीही होऊ दे, आम्ही सतत एकत्र असतो. म्हणजे छोटं छोटं डिस्कशन असो किंवा काय, तर सृष्टीचं असं <laughs> की ती आणि अथर्व सतत आयफोन आहे ना त्यांच्याकडे, अरे हा फोटो काढूया, अरे तो फोटो काढूया, हे त्यांचं चालू असतं. मधुकरचं, अरे मला दाखव ना, ए माझा काढ ना फोटो, ए माझा व्हिडिओ काढ ना, हे एवढंच चालू असतं त्यांचं. बाकीच्या सत्यजितचं जो जसा आहे ना सागर तसाच येतो, एकदम गुरमीमध्ये वगैरे वगैरे <laughs> सगळ्यांसोबत तसंच, ए उठ, ए बस असं.
मग तो कॅरेक्टर मध्ये राहतो.
परत हां, आणि विकास तो तसाच आहे, तो फोन घेऊन बसलेला असतो आणि नाहीतर मग सगळ्यांसोबत भांडतो.
पण संयोगिता, मला सांगा की ही शूट कधी ना कधी संपणार आहे. आपण या लोकांपासून कधी ना कधी लांब जाणार आहोत. याची कधीतरी काय होतं, वाईट वाटतं की अरे इतकं बॉन्डिंग झालंय. तुम्ही जेव्हा घरी जाता तेव्हा तुमचे कनेक्शन कसे असतात? तुम्ही कसे एकमेकांना कनेक्टेड राहता?
सृष्टी आणि मी तर सातारमध्येच राहतो, सो आमचा कंटिन्यू फोन कॉल चालू असतो. आत्ता सुद्धा मी दिवस मोजते अक्षरशः, अरे 4 दिवस राहिलेत, 3 दिवस राहिलेत, मग आता जाणार होतो आपण. तर सगळ्यांसोबत इतकं भारी बॉन्डिंग झालंय ना की कॉल सुद्धा करता येत नाही कधी कधी. मग खूप आठवण येते सगळ्यांची. सो <laughs> तेवढंच.
बरं, इंटरव्ह्यू मी जाता जाता मला एक सांगावं असं वाटतं की संयोगिता फार छान गाणं गाते असं मी ऐकलंय. <laughs> तर इथे ज्यांचे ज्यांचे इंटरव्ह्यू झाले त्यांनी त्यांनी गाणं गायलंय. तर मग संयोगिताने एक गाणं गायलाच पाहिजे. आपण एक हे करूया की रेश्मा अभ्यासाठी जर एक गाणं गाईल तर रेश्मा कोणतं गाणं गाईल?
मी काकणच म्हणेन त्यासाठी.
तुम्हाला का का म्हणजे छान गाणं आहे, पण तुम्ही सतत काकण का म्हणताय?
मला खूप आवडतं ते गाणं, कारण त्याच्यामध्ये फील आहे.
Okay, start.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजनी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे न अर्थ जीवना. Thank you.
छान गायलीस. टाळ्या वाजवा जेवढे बघत उभे आहेत. हां, इतके मगातपासून बघता टाळ्या झाल्या पाहिजे. पण संयोगिता, तू फार छान अभिनय करते. प्रेक्षकांचा खूप उत्तम प्रतिसाद आहे तुला. अशीच राहा, ग्राउंडेड राहा. ओके. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता तुमच्या लाडक्या रेश्मासोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
Bye.
नमस्कार. आपली आठवी-अ ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.